नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
धर्मादाय रुग्णालयांनी उच्च न्यायालयाचे आदेशाचे आणि नियमांचे काटेकोर पालन करावे. रुग्णालयांनी सकारात्मक प्रतिमा तयार करावी. या ज्वलंत विषयावर राज्यात सर्वप्रथम रुग्णहिताकरिता बैठक आयोजित केल्याबद्दल आरोग्य हक्क समितीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून निवेदन सादर करण्यात आले. सर्व हॉस्पिटलने रुग्ण हक्काची सनद ठळक अक्षरात दिसेल अशी दर्शनी भागात लावावी. Maharashtra nursing home registration act 2021 ॲक्टची काटेकोर अंमलबजावणी करा. हॉस्पिटलच्या मेडिकलमधून औषध घेण्याची गरज नाही अशा आशयाचे फलक लावा. रुग्णांना सन्मानाची वागणूक द्या. महात्मा ज्योतिराव फुले जीवनदायी योजना आणि धर्मादाय हॉस्पिटलच्या संदर्भातील उच्च न्यायालयाच्या आदेशांची गल्लत करू नका आणि याकरिता धर्मादाय कार्यालय आणि फुले योजना यांच्यामध्ये समन्वय असावे असे निवेदनात नमूद केलं आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. शिष्टमंडळाचे नेतृत्व अध्यक्ष शाहीन शेख, प्रमोद माळी, पहलवान प्रदीप उर्फ चंदू पाटील, सुमित कांबळे, दादासाहेब कांबळे यांनी केलं आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.